तुमच्यासाठी सोडून देऊ, हा माझा शब्द आहे तुम्हाला.
जामकर साहेब, आपलं सरकार पाच ब्रास रेती घरकुल ज्यांना भेटले त्यांना दिले. उलट तुम्हाला सांगते, एवढं चालू आहे इथे सगळे पा- पेपरला बातम्या काय, टीव्हीला बातम्या काय, पोलीसवर हल्ले काय तुमच्या गंगाखेडमधूनच होतात रेतीचे. आणि मग हे म्हणाले तसं एवढ्या वेळ सगळं चालू आहे, सगळं चालू आहे, तर तुम्ही पुण्याचं काम करून सगळ्यांना जेवढे पण तालुक्यामध्ये घरकुलं मंजूर झाले, पाच पाच ब्रास रेती तर तुम्ही मनाने द्यायला पाहिजे हो. आपल्या महसूल मंत्र्यांनी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी निर्णय काढलाय, तरी तुम्ही कसं नियोजन केलं नाही? आता कुणालाही घरकुल धारकाला रेती विकत घ्यायची गरज पडली नाही पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन करा. तुम्ही नियोजन करून द्या, तशा पद्धतीची मंजुरी द्यायचं काम माझं आहे, पण कुणालाही रेती खरेदी करायची गरज नाही पडली पाहिजे.
नमस्कार दीदी,
ताई, दुसरा एक महत्वाचा मुद्दा होता.
प्रभाग क्रमांक एक मधून बोलते. आमच्या इथे स्वच्छतेविषयी इतकं गल्लीमध्ये घाण आहे की तिथे कोणी आलं तर अक्षरशः लाज वाटतीये. आमच्या मागे व्यायामशाळा म्हणून आहे, दिवड गल्ली, खडकपुरा गल्ली, तर
का सोनवणे, स्वच्छता घंटा गाडी नाही का?
घंटागाडी येते बरं का दीदी, घंटागाडी येते, फुल भरलेली असते, परत दुसऱ्यांना येत नाही.
कर्मचारी किती आहेत स्वच्छतेचे?
त्याच्यात कचरा सुद्धा टाकायचा म्हणजे आम्हाला हे होतो. आणि ओला कचरा, कोरडा कचरा हे या गंगाखेडमध्ये होणं फार गरजेचं आहे. डायरेक्ट तसंच टाकताय सगळे नागरिक, त्याच्यामुळे आरोग्याविषयी एवढं हे होतं आहे. आमच्या गल्लीत मी ह्या आल्या होत्या मोठे मॅडम, तेव्हाही सांगितलं होतं, व्यायामशाळा आमच्या गल्लीत जी आहे, एकदा तुम्ही येऊन चक्कर मारून बघा, इतके घाण आहे. आणि आमची एकदम बॅक साईड आहे ती, त्याच्यामुळे एवढ्या डुकरांचा ह्यांचा इतका सुळसुळाट झालेला आहे की अक्षरशः आरोग्याविषयी आम्हाला त्याची धास्ती बसलेली आहे.
बघा शहरात
डुकरांचा व्यवस्था व्यवस्था ना, डुकरांचं तुम्हाला माहित आहे का, आजपासून धरणं चालू झालंय.
हो,
डुकरं तुम्हाला आठ दिवसामध्ये इथे एकही डुक्कर दिसणार नाही, एकही डुक्कर तुम्हाला शहरामध्ये एक डुक्कर दिसणार नाही तुम्हाला.
धन्यवाद सर. खरं इतका त्रास होतोय आणि नाल्या सुद्धा आमच्या इतक्या ओपन आहे की त्याच्यात डुकरं अक्षरशः एखाद्या स्विमिंग पूलमध्ये बसल्यासारखे बसतात.
मानवतची टीम आम्ही बोलवली, आता धरणं चालू आहे. काल धरले, आज धरले, आणि सगळं तुमच्या डुक्कर, एक डुक्कर राहणार नाही.
त्याप्रमाणे आम्ही खूप त्रस्त आहोत.
हे माझं प्रॉमिस आहे तुम्हाला, एक डुक्कर ठेवणार नाही मी.
नमस्कार मॅडम.
Hello hello hello.
यांना राशन माझ्या नंदाला राशन भेटत नाही. दीड एकर शेती आहे, ते दहा एकराचा लावते, ते राशन भेटत नाही.
राशन
ते काय म्हणतात, तुम्ही शेतकऱ्याच ओरडा, म्हणजे दहा एकर शेती आहे का मग त्यांना? ते काय म्हणते तर तुम्ही शेतकऱ्याच ओरडत म्हणाले.
राशन दीड एकर शेती आहे, शेतकरी मध्ये आलंय ते, असं करेक्शनचं काम तुम्ही केलं नाही का जातीनं?
मग ती का दहा एकर शेती आहे का मॅडम? कसं जगायचं? ते म्हणतात.
करून देते तुमचं. हो. हा, पण सोनवणे, शहरामध्ये स्वच्छतेच्या बाबत सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींनी कंप्लेंट व्यक्त केली आहे.
धन्यवाद मॅडम.
आठ दिवसात स्वच्छतेची यंत्रणा तुमची सुधारली पाहिजे. ज्यांना तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट दिला असेल कचरा उचलायचं, घंटा गाडीचं, जे कर्मचारी ते व्यवस्थित करतात की नाही, तुमचं काम आहे ते बघणं. हा.
ताई, आम्हाला, मी मुळी इथली आहे, आम्हाला स्मशानभूमीला रस्ताच नाही.